विटावा परिसरामध्ये खाडीलगत उभारण्यात आलेल्या नाना नानी पार्कची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे नागरिकांची तसेच ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते. या संदर्भात समाजसेवक पद्माकर पाटील यांनी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे या उद्यानाची डागडुजी करण्याची मागणी केलेली आहे. नागरिकांच्या तक्रारीनुसार विटावा रेल्वे पुलाजवळ गणेश विसर्जन घाटाशेजारी नाना नानी पार्क उभारण्यात आलेलं होतं. मात्र भाद्रपद महिन्यातील गणपती बाप्पासाठी कृत्रिम तलाव गार्डन खड्डा खणण्यात आलेला होता. त्यामुळे पूर्णतः गार्डन उद्ध्वस्त झालेलं आहे. गार्डनमध्ये असलेले बाकडे झाडांची कत्तल, सुशोभीकरणाची पूर्णतः वाट लागलेली आहे. सदर नागरिकांना कुठल्याच प्रकारची नाना नानी पार्क गार्डनमध्ये उठबस करण्याकरिता सोय उपलब्ध झालेली नाही आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून गार्डनची झाडांची नासाधूस दुर्दशा झालेली असून अजूनपर्यंत या ठिकाणी हे गार्डन तसेच विद्रूप अवस्थेमध्ये आहे. या संदर्भात लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी पत्रव्यवहाराद्वारे या ठिकाणी समाजसेवक पद्माकर पाटील यांनी केलेली आहे.
माझं नाव पद्माकर गणपत पाटील, क्रमांक कळवा इथं समाजसेवक आहे. तर गार्डनची दुरवस्था अशी आहे, सन 2007 साली आपले स्थानिक नगरसेवक सुभाष आत्माराम खारकर हे निवडून आल्यानंतर त्यांनी त्यांची संकल्पनाच्या माध्यमातून ह्या नाना नानी पार्कची उभारणी करून त्यांचा निधी वापरून त्यांनी ह्या गार्डनचं सुशोभीकरण केलं होतं. त्यानंतर बरेचसे नगरसेवक निवडून आल्यानंतर काही नगरसेवकांनी त्या रेन्युएशनसाठी आपला निधी वापरण्यात आला होता. सदर 2025 रोजी ठाणे महानगरपालिका कळवा प्रभाग समिती, सार्वजनिक बांधकाम विभाग व अन्य विभाग म्हणजे उदाहरणार्थ पर्यावरण विभागाचे मुख्य अधिकारी मनीषा प्रधान मॅडम हे पर्यावरण अधिकारी आहेत व बोडके साहेब हे उद्यान केदार पाटील हे उद्यान अधीक्षक आहेत आणि बोडके साहेबांच्या अंडर हा बागबगीचा किंवा वृक्षारोपण विभाग हे मोडत असून त्यांची परवानगी घेतली होती का ठाणे महानगरपालिका सार्वजनिक विभागाने? आणि त्यांनी त्यांच्या मनमानी कारभाराने स्वतः इथं गार्डनमध्ये एक गणेश विसर्जनासाठी कृत्रिम तलाव तयार करण्यात आले होते. त्या कृत्रिम तलावामुळे नाना नानी पार्क विटावा रेल्वे ब्रिज जवळील गार्डनची दुरावस्था झालेली आहे. ही दुरावस्था पूर्वस्थितीत करण्याबाबतचं मी त्यांना तक्रार केलेली आहे. त्या अनुषंगाने मला ते पूर्ववत जसं गार्डन होतं त्याप्रमाणे त्याचं सुशोभीकरण करून मिळावं ही मी मागणी केलेली आहे. मागणी पूर्ण न झाली तर त्याचा पाठपुरावा घेऊन मी वरिष्ठांना, वरिष्ठ जे आहेत, जे गव्हर्मेंट अधिकारी किंवा त्या संदर्भातचे लोक आहेत, त्यांना संबंधित विभागाला विचारणार की काय याचं काय झालं म्हणून.